जवळपास 55 ते 60 वर्षापूर्वी इथेच आमचं एक कुळ होतं पूर्ण आणि त्यानंतर बारस झाली आणि काहीतरी त्यावेळी पूर्वजात आमचं भांडण असं काहीतरी झालं असेल आणि इथलं सगळं घेऊन ते लोक डायरेक्ट मंदिरात नेऊन ठेवलं. हे सगळं इथली जे आता माऊल्या मंदिरात जे दिसते तरंगकाठी, ती पालखी, ते आपलं पाटा जे आहे, देवाची रुपडी, ती सगळी नेऊन मंदिरात ठेवली.
माऊली मंदिर. पाटा.
आणि जवळपास 20 ते 25 वर्षापूर्वी अचानक लहान लहान मुलावर जो आमच्या कोकणात संचार उभा राहतो, जे कुड येतात, देवाचा संचार उभा राहतो, ते लहान लहान मुलावर, हे पण लहान होते तेव्हा, यांच्यावर आणि यांच्याबरोबरचे जेव्हा आमच्या घराण्यातली जी आहे त्याच्यावर जवळपास 7 ते 8 मुलांवर संचार उभा राहून ते तरंगकाठी सगळं वाजत गाजत स्वतः उचलून घेऊन ते इथे आले.
देवाचा संचार.
इथे आले म्हणजे आमचं हे आहे ना, हे मूळ आहे.
मूळ.
इथे ते मंदिर होतं, तिथेच होतं, पण आम्ही घर वाढवल्यामुळे ते एक खोली बनवली आणि इथे ठेवलं.
इकडे गेलं. सेपरेट.
सेपरेट ठेवले ते 25 वर्षापूर्वी. आणि त्या निमित्ताने आम्ही 11 मेला त्याची आठवण म्हणून आणि आमची लहान मुलांना आमची नातेसंबंध कळलं पाहिजे, कोण कोणाचा, हा भाऊ कोणाचा, ही पुतणी कोणाची, हे काका कोणाचे, आजोबा कोणाचे, ह्या लहान मुलांना मुंबईला कळत नाही, कारण ते येतात तेव्हा आम्ही येत नसतो, आम्ही येतो तेव्हा ते येत नसतात.
त्या एकोपा टिकला पाहिजे.
त्या निमित्ताने 11 मेला जेणेकरून सगळे एकत्र येऊन आमचे नातेसंबंधी सगळ्यांना कळलं पाहिजे, कोण कोणाचे काय होणं. त्यामुळे आम्ही सत्यनारायणाची पूजा घालायचं ठरवलं. प्रत्येकाने वर्गणी काढून सगळ्यांनी हेवे दावे विसरून सगळे 11 मेला येतो. कुठेही असलं तरी, अमेरिकेत जरी असेल तरी तो माणूस येतो. आतापर्यंतच्या इतिहासात अजून 11 मे कोण पुण्याला आहे, माझ्यासारखा रत्नागिरीला आहे, ते सगळेजण येतो.
11.
नियोजन व्यवस्थित केलं जातं, पूर्ण गावाला जेवण असतं. त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून आमची कोकणाची जी कला, दशावतार कला, लोकपरंपरा, त्याचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही इथे ठेवतो.
लोकपरंपरा,
आणि आम्ही 2 वर्ष ठेवतो, तिसऱ्या वर्षी ठेवत नाही, की आमच्याकडे अशी परंपरा आहे, 3 वर्ष कंटिन्यू केलं की ती कायम केलं पाहिजे. आमची पिढीने केलं तर पुढच्या पिढीला नाही जमलं तर आपण त्यांच्यावर लादू नये, म्हणून आम्ही 2 वर्षानंतर एक कुठला तरी कीर्तन किंवा भजनाचा कार्यक्रम असा कुठला तरी एक मोठा कार्यक्रम करतो, जेणेकरून आमच्यातून ते राहिलं पाहिजे, पुढच्या पिढीला कळलं पाहिजे आम्ही काय करतो. आम्ही जरी गावी, आता समजा मी नोकरीच्या ठिकाणी आहे, माझं शरीर तिकडे असतं, मन इकडे असतं.
मन इकडे.
आज काय चाललंय, आम्ही त्याला वळे म्हणतो, वळे म्हणतो. वळेच्या ठिकाणी आता काय करत असतील, पूजा करत असतील का, कोण नैवेद्य दाखवत असेल का, असं चाललेलं असतं. आम्ही शरीर जरी आमचं तिथे आहे तरी मन इथेच भटकत असतं. आणि कोकणासारखी मजा कुठेही नाही, कुठेही नाही, कुठेही नाही.